परवानगी नसतानाही पेट्रोलियमसह डिझेल सदृश ज्वलनशील पदार्थाची साठवण केल्याची गुप्त माहिती मिळताच नागपूर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने सापळा रचून छापा टाकला. या दोघांसह तब्बल 19,85,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही धडक कारवाई 12 डिसेंबरच्या दुपारी करण्यात आली आहे. मकर संक्रांत उत्सव काही दिवसांनी भारत देशात सर्वत्र मोठ्या उत्सवात साजरा केला जाणार आहे. विदर्भातील नागपूर शहरात याच उत्सवात पतंग उडवण्याचा मोठा नांद असतो. मात्र हल्ली पतंग उडवण्याकरिता अनेक ठिकाणी जीव घेणाऱ्या नायलॉन मांजाचा सर्रासपणे वापर केल्याचे दिसून येत आहे. याच नायलॉन मांजाने अनेकांचा याआधी बळी सुद्धा गेला. अशात आता नागपूर पोलीस सतर्क झाले असून ठिकठिकाणी पोलिसांचे धाड सत्र राबवित आहेत. या दरम्यान आता पुन्हा 11 डिसेंबरच्या संध्याकाळच्या सुमारास नागपूर गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत छापा टाकला. दिघोरी परिसरातील आनंद आश्रम मार्गावर राहणाऱ्या एका महिलेच्या घरातून नायलॉन मांजाची ऐकून 103 चक्री प्रत्येकी 1500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. 1,54,000 रुपये 500 रुपयाचा नायलॉन मांजाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या कारवाईत महिलेविरुद्ध कलम 5, 15 पर्यावरण संरक्षण अधिनियम सह कलम 223 अंतर्गत हुडकेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला.